या फेसबुक लाईव्हमध्ये मी डॉक्टर दीक्षित सरांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अनायाशी kolhapurमध्ये येत होता, म्हणून म्हणलं आता हे वर्ष पूर्ण निवडणुकांचं वर्ष असल्यामुळे म्हणलं ही संधी साधून आपल्याकडून काही टिप्स राजकारण्यांना आपण देताच, तरी देखील फिटनेसच्या दृष्टीने काहीतरी राहाव्यात यासाठी आपण वेळ दिला त्याबद्दल आपला मनपूर्वक आभार आहे सर.
होय.
आता सर कुठेही गेलं तर जेवायला बसलो किंवा नाही जेवलो तरी दीक्षित चालू आहे काय म्हणलं जातं.
बरोबर.
म्हणजे एक नवीन शब्द किंवा एक नवीन परवली जी म्हणतो आपण, सुशिक्षित, आता ह्या शब्दाला एक समांतर शब्द नवीन आलाय सर, सुदीक्षित.
हम्म.
कारण की सगळे म्हणतात की आता आम्ही दीक्षित आमचं चालू आहे.
हम्म.
तर सरांना माझी विनंती आहे की या संदर्भात थोडी माहिती आपण सर्वांना द्यावी अशी विनंती आहे.
म्हणजे जर आपण राजकारण्यांचा विचार केला तर मला वाटतं की जेवढं जेवढी हार्डशिप तुम्ही लोक करता तेवढं कुठल्याच व्यवसायामध्ये नाही आहे नक्की. कारण तुम्हाला उठायचं वेळ नाही, झोपायची वेळ नाही आणि कार्यकर्त्यांचे जे काही कामं असतात ते तुम्ही सगळे करत असता. त्याच्यामुळे झोपा झोप कमी, जागरण बऱ्याच वेळा, आणि मग जेव्हा खाण्याचे पण जरी सगळं काही मिळू शकत असलं तरी पण ते खायला वेळ मिळत नाही अशी परिस्थिती आहे. तर आता जेव्हा केव्हा राजकारण्यांशी माझं बोलणं होतं या विषयावर, तर मी त्यांना एकच म्हणत असतो की बाबा तुमच्यासाठी सगळ्यात सोयीचा डाएट प्लॅन आहे आमचा, कारण आम्ही तुम्हाला दोनदा जेवायला सांगितलेलं आणि परत जेवणामध्ये पथ्य काहीच नाही, जे तुम्हाला आवडतं ते सगळं तुम्ही खाऊ शकता.
बरोबर.
डायबिटीज नसेल तर गोडे खाऊ शकता, अशी काही अडचण नाही. त्यामुळे तुम्ही कोणा कार्यकर्त्याच्या घरी गेला, कुठेही गावामध्ये गेला तर गावातल्या माणसाने अगदी भाकरी चटणी तुम्हाला दिली आणि ती काय तर तुम्ही खाऊ शकता. म्हणजे अमुकच पदार्थ पाहिजे, तमुक पाहिजे असं काही नाही. त्याच्यामुळे उलट हा डाएट प्लॅन तुम्हाला तुमचं काम करण्याच्या दृष्टीने अतिशय सोयीचा प्लॅन असं मला वाटतं. म्हणजे जसं पूर्वी घोड्यावर बसून भाजी भाकरी खायची किंवा काय असं म्हणतात, तसं आता सध्याच्या राजकारणी हा डाएट प्लॅन आरामात करू शकतो असं वाटतं. फक्त अडचण जी येते तुम्हाला सांगते याची की बऱ्याच वेळा कार्यकर्त्यांचा आग्रह मन मोडता येत नाही. पण आता मला असं वाटतं की काही राजकारण्यांनी असं म्हटलं की आम्ही आता लोकांनाही सवय लावली. शेवटी कसं आहे की तुम्ही जी सवय लावा आणि मी तुमच्याकडे अशा गोष्टी बघतो की एका तुम्ही जर म्हणजे सतेज पाटलांनी जर फॉलो केलं तर आज पाच लाख, दहा लाख, वीस लाख लोक फॉलो करणार, म्हणजे kolhapur सगळं फॉलो करणार.
ते बरोबर.
त्यामुळे तुम्ही जसं म्हटलं की नाही मी दोनदाच जेवतो आणि इतर वेळा मला तुम्ही काय, तुम्ही मला ग्रीन टी द्या, ब्लॅक टी द्या, पंचवीस टक्के दुधाचा चहा द्या, तर ते काय त्या गोष्टी तुम्ही घेऊन म्हणजे मन मोडायचे कारण नाही. अगदी तुम्हाला एखाद्या ठिकाणी अगदीच जवळचं असेल ठिकाण तर मग जे काय द्यायचं ते डब्यात द्या, मी घरी गेल्यावर खातो असंही म्हणता येईल. त्याच्यामुळे अडचण काही नाही, हे करायला फार सोपं आहे. आणि याचा फायदा जो तुम्हाला होणार आहे सगळ्यात महत्त्वाचा की तुम्हाला वेळ मिळणार आहे.
आणि स्वतःसाठी पण वेळ मिळेल आणि तुमच्या राजकारणासाठी पण वेळ मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं की तुमचं करिअर एवढं मोठं आहे, म्हणजे मला असंच वाटतं की सगळे राजकारणी हे निरोगी राहावे, हेल्दी राहावे, कारण त्यांना देशाकडे बघायचं आहे.
बरोबर, सगळे राजकारण बरोबर.
त्याच्यामुळे हे केलं त्यांना सोपं आहे करता.
सर, टाइम गॅप जो आपण सांगितला की सकाळी काही लोक म्हणतात की नऊला जेवल्यानंतर डायरेक्ट बारा तासांना नऊलाच जेवावं, काही मग लोक म्हणतात की अकराला जेवल्यानंतर रात्री अकराला जेवावं. ह्याबद्दल म्हणजे नेमका काय तो विषय सांग.
हा, तर म्हणजे आता म्हणजे व्याख्यानामध्ये मी सांगणारच आहे माझ्या, पण मुळात कसं आहे की इन्शुलिन सिक्रेशन कमी करणे, इन्शुलिन सिक्रेशन कमीत कमी वेळा करणे हा आपला सगळ्या सिद्धांत आहे याच्यामागचा, किंवा इन्शुलिन लेवल कमी करणे.
बरोबर.
आणि म्हणून आपण काय म्हणतो की इटिंग फ्रिक्वेन्सी कमी करणे, म्हणजे आपल्याला संबंध याच्याशी नाही की तुमचा गॅप किती आहे.
ओके.
आपण असं सांगितलं की कडक भुकेच्या दोन वेळा ओळखा आणि दोन वेळा जेवा.
बरोबर.
मग आता मला दुपारी एकला भूक लागते, रात्री नऊला भूक लागते, तर माझा गॅप आठ तासाचा आहे दोन जेवणामधला, आणि न जेवणामधला सोळा तासाचा गॅप, म्हणजे रात्रीचं जेवण ते दुपारचं जेवण.
बरोबर. दुपारचं.
आता होतं कसं की हे जेव्हा गॅप असतो तेव्हा माझं इन्शुलिन लेवल कमी होतं आणि इन्शुलिन लेवल कमी झाली की शरीर माझं ऊर्जेसाठी चरबी वापरायला सुरुवात करतं. म्हणजे हा गॅप फार महत्वाचा असतो.
आठ तास गॅप मिनिमम.
म्हणजे आता हा माझ्यासाठी आहे,
अच्छा, मॅम नाही सर, दुसरं एक one size fits for all असं काय आहे का? कारण की आता वय म्हणजे अगदी आपलं जे आहे ते वीस वर्षाच्या तरुणाचं सत्तर वर्षाच्या वयस्कर सगळ्यांनाही लागू आहे का प्रत्येकाची बॉडी स्ट्रक्चर वेगळं आहे?
हा ते बरोबर, हा बरोबर. आणि खूप लोक असा प्रश्न विचारतात की बाबा मग सगळ्यांना एकच कसं काय, म्हणजे प्रत्येकाची प्रकृती वेगळी वगैरे.
हां,
पण मी म्हणतो की बाबा कसं की काही नियम सगळ्यांना सारखे असतात.
बरोबर
मी म्हणतो सगळ्यांना तर ऑक्सिजन घ्यावं लागतं, असं कोणी आहे का कार्बन डायऑक्साईड जगणार नाही?
बरोबर. कारण
तर म्हणतो की दोन वेळा जेवण हा नियम युनिव्हर्सल आहे.
बरोबर.
काय खायचं काय नाही हे तुमच्या डॉक्टरांनी पथ्य सांगितलं असेल ते बघा. कोणाला युरिक ऍसिडचा प्रॉब्लेम आहे तर प्रोटीन जास्त खाऊ नका, एवढ्या गोष्टी तुम्हाला करता येतात. म्हणजे आणि गॅप जो म्हटला मी तो कसं की तुमच्या भुकेच्या वेळा हा तुमचा बेस्ट गॅप. म्हणजे आता मला एक आणि नऊ आहे, काही लोकांना असं दुपारी दहाला भूक, सकाळी दहाला लागते आणि रात्री आठला जेवतात ते, तो म्हणजे त्यांच्या भुकेच्या वेळानुसार ओळखायचा.
तो निर्णय त्यांनीच घ्यायचा स्वतः. त्यांनी त्यांनी त्यांच्या शेड्यूल प्रमाणे ठरवावं की सकाळचे जेवण कधी घ्यावं आणि ठरवावं.
बरं, त्यांच्या त्यांच्या भुकेच्या वेळेने ठरवा.
कारण आठ तासाचा गॅप पाहिजे.
आणि त्या दुसरं आहे बरं नाही आठ तास असं नाही, चार पाच चार तास दहा तास बारा तास, जो त्यांच्या भुकेच्या वेळेचा गॅप तो त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
नाही. बरं.
हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, म्हणजे असा काही नियम नाही.
अच्छा.
आणि दुसरं कसं आहे की आता राजकारणी तुमच्या बाबतीत म्हणाले तर काही वेळा असं होतं की तुमचं जेवणाची वेळ आठ असेल आणि तुम्हाला नाही जेवण, कधी मीटिंग काही सभा चालू आहे, तुम्ही अकरा जेवलाच.
बरोबर.
आता अडचण काय होते, काही लोकांना ऍसिडिटी होते, म्हणजे भुकेच्या वेळा नाही पडला तर ऍसिडिटी, अशा लोकांनी वेळा बदलून घ्या.
बरोबर. असं
पण ज्यांना ऍसिडिटीचा प्रॉब्लेम नाही त्यांनी वेळा बदलला तर काही फार फरक पडत नाही. दोन वेळा जेवण हे वेळा पाळण्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे.
ते थोडं मेडिकल आपली कंडिशन थोडा विचार करून हा डाएट प्लॅन घ्यावा असं मला वाटतं.
म्हणजे मेडिकल कंडिशनमध्ये तुम्हाला जे पथ्य अपथ्य सांगितलं असेल किंवा हायपरटेन्शन कोणाला आहे त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की मीठ जास्त खाऊ नका, ठीक आहे जेवताना मीठ खाऊ नका, दोन वेळा जेवायचं आमचं आहे का, बाकीचा सल्ला त्यांचा आहे असं आम्ही सांगतो.
बरोबर बरोबर. आता पंचावन्न मिनिटं हा एक विषय फार लोकांच्या चर्चेच आहे की आपल्या म्हणजे अनेक भाषणातून तो येतो, त्यामुळे नेमकं पंचावन्न मिनिटं, साठ मिनिटं का तीस मिनिटं असा एक तो विषय फार.
हो बरोबर, पंचावन्न मिनिटात. बरं,
आता काही आमचे मित्र आहेत की पंचावन्न मिनिटात बरंच काय होतं असा वापरतात.
ते पूर्ण पंचावन्न मिनिटं वापरतात.
तर नेमकं त्याची संकल्पना काय?
बरोबर. नाही, कसं आहे की इन्शुलिन सिक्रेशन जे आहे त्याचं एक पीक येतो पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास आणि मग ते खाली जातं.
ओके,
आता दुसरा दुसरं पुन्हा इन्शुलिन सिक्रेशन व्हायला एक ठराविक वेळ लावावा लागतो, म्हणून तो म्हणजे डॉक्टर जिचकार पासष्ट मिनिटं सांगायचे. आम्ही म्हणतो की पब्लिक हेल्थ कॅम्पेन आहे, आपण लोकांना पन्नास सांगितलं तर लोक सत्तर मिनिटं वापरणार आहेत, म्हणून आम्ही म्हटलं की पंचावन्न मिनिटावर आपण थांबावं.
बरोबर.
हे पंचावन्न मिनिटात इन्शुलिन सिक्रेशन परत होतं नंतर, त्याला सायंटिफिक आधार आहे.
त्याला सायंटिफिक आधार.
आणि मुळात कसं आहे की जेवायला वेळ किती लागतो, आम्ही सांगितलं की दोनदा जेवा आणि तुम्हाला जेवायला पंधरा मिनिटं पुरतात, वीस मिनिटं पुरतात, तरी आम्ही पंचावन्न मिनिटाचा वेळ दिला.
बरोबर. वीस मिनिटं.
आता kolhapur च्या लोकांसाठी म्हणून खास म्हणलं की खाणं आणि पिणं दोन्ही जरी केलं तरी पंचावन्न मिनिटात ते होऊ शकतं.
तरी
म्हणजे आता बरेच लोक प्रश्न विचारतात की आम्हाला तो रोज दोन पेग तरी दारू प्यायच लागतं.
अरे वा,
आम्ही म्हणतो डॉक्टर म्हणून तर आम्ही कोणाला असं म्हणणार नाही दारू प्या म्हणून, पण ज्याचं नाईलाजच आहे तुम्हाला त्यांनी खाणं पिणं दोन्ही पंचावन्न मिनिटात आटपा, तर डाएट प्लॅनला काही त्रास होणार नाही, पण तुमचं लिव्हर किडनी तुम्ही सांभाळा, म्हणजे त्याला काही प्रोटेक्शन डाएट प्लॅनमुळे मिळणार नाही.
म्हणणार नाही. बरोबर. बरोबर. मिळणार.
म्हणून हे पंचावन्न मिनिटं हा रिझनेबल पिरियड आहे, त्यात लोक खाऊ शकतात.
बरोबर. पण मधल्या आत कसं काय खाल्लं काय म्हणजे सॉलिड खायचंच नाही.
हा, आता कसं आहे की ज्या पदार्थामुळे इन्शुलिन निर्माण होतं असं कुठलाही पदार्थ खायला परवानगी आम्ही देत नाही, पण काही पदार्थ ज्याला आम्ही परवानगी दिलेली आहे, म्हणजे एक तर पाणी तर सगळ्यांना चालतं, दुसरं आहे घरी बनवलेलं पातळ ताक, म्हणजे दोन चमचे दह्यामध्ये ग्लासभर ताक बनवा, हे ताक तुम्ही हवं तेवढं पिऊ शकता दिवसभर, त्याला काही मर्यादा नाही.
ओके. ओके. बरोबर. अच्छा, दिवस बरोबर.
आणि ब्लड प्रेशरचा त्रास नसेल तर त्यात मीठ टाकू शकता, पण बाकी काही टाकू नका. म्हणजे ज्यांना ग्रीन टी आवडतो, ब्लॅक टी आवडतो तसा घेऊ शकतात, किंवा पंचवीस टक्के दुधाचा पातळ चहा, कशातच साखर किंवा शुगर सबस्टिट्यूट म्हणजे शुगर फ्री इक्वल असं काही टाकायचं नाही.
अच्छा,
नारळ पाणी पण चालतं आणि एक टोमॅटो दिवसभरात खायला चालतो. हे कोणासाठी की वेट लॉसच्या लोकांसाठी.
वेट लॉस.
आणि डायबिटीसच्या लोकांना मात्र कसं आहे की दोन त्यांनी जेवताना पण गोड खायचं नाही, एक अट असे. दुसरं, दोन जेवणाच्या मध्ये त्यांना फक्त पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी एवढेच पदार्थ अलाउड केले
असे काही दुष्परिणाम निदर्शनास ज्या आलेत काय?
डाएट प्लॅनचे.
म्हणजे कुठे कुणाचे बाबा काय झालं वगैरे, किंवा त्या काही लोक म्हणतात की चक्कर येईल का मला, किंवा मला फटीग म्हणजे होईल का, असं एक शंका वाटते.
हो हो वाटू शकतो. म्हणजे कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण आता काही लोक तर तुम्हाला सांगतो की सकाळी ते फिरायला जातात आणि त्यांना असं वाटतं की फिरायला जाण्यापूर्वी आपण खायला पाहिजे.
बरोबर.
काय खातात?
चालेल.
एक केळं खातात.
ओके.
आता एक केळाची कॅलरी किती मिळतात? वीस पंचवीस कॅलरीज, तीस कॅलरीज मिळतात आणि चालतात सहा किलोमीटर, म्हणजे त्यांच्या वजनाच्या हिशोबाने तीनशे चारशे कॅलरी बर्न करतात.
बरोबर. बरोबर.
आता ते तीस कॅलरीचं केळं किती कामाला आलं त्यांच्या, म्हणजे काय की शरीरातून एनर्जी मिळाली. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये मी असं म्हणतो की ज्याचं वजन पासष्ट केलं त्याच्यामध्ये तेरा तेरा किलो चरबी येतात. तेरा किलो चरबी म्हणजे एक लाख वीस हजार कॅलरीचा स्टॉक आहे आणि दिवसाला लागतात वीस हजार कॅलरीज, दोन हजार कॅलरीज.
दोन हजार.
त्याच्यामुळे साठ दिवस मी असं सांगत असतो व्याख्यानात की तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी मरणार नाही. <laughs> हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार.
तेवढी एनर्जी
म्हणजे हे सायकोलॉजिकल आहे.
हे सायकोलॉजिकल की चक्कर येईल का, कशाला चक्कर, दोन वेळा पोटभर जेवलं तर काय हानी होत नाही, सगळं व्यवस्थित होतं.
हा, बरोबर. हम्म. जिभेचे चोचले जास्त आहेत.
जी भेट म्हणजे खाण्याविषयीचा अवेअरनेस नाही. म्हणजे मी म्हणतो का खाता, लोकांना विचारतो, लोक पण काही कारणं सांगतात, एनर्जी, कोणी प्रोटीन, कोणी न्यूट्रिएंट, काय व्हिटॅमिन वगैरे सांगतात. तर मी म्हणतो खरं कारण तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही.
नाही, असं आता सगळे म्हणतात की दर चार तासाला थोडं काहीतरी खावं, ह्याच्या मागं मग काय आपण
आता कसं आहे की मी तर म्हणजे मी तर असं व्याख्यानात सांगायला लागलो की जगाचं वाटोळं तीन शब्दांमुळे झालेलं आहे. Small frequent meals, म्हणजे सारखं सारखं खा, याच्यामुळे सगळं वाटोळं.
small हा
म्हणजे ॲसिडिटीचे प्रॉब्लेम, वजन वाढण्याचे प्रॉब्लेम, डायबिटीस कंट्रोलमध्ये नाही येण्याचे प्रॉब्लेम, हे सगळं या गोष्टीमुळे झालेलं आहे.
हो
आणि आमचं म्हणणं कसं आहे की आम्ही जे तुम्हाला सांगतो त्याचे चार तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह परिणाम दिसणार आहेत. वजन कमी होईल, पोटाचा घेर कमी होईल, H B A one C म्हणजे तीन महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज कमी होईल आणि फास्टिंग इन्शुलिन लेवल कमी होईल. आता हे चार गोष्टी काय कोणी तुम्ही बदलू शकत नाही, हे तुम्ही प्रयोगशाळेत जाऊन किंवा वजनावर तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. आम्ही म्हणतो आम्ही जे सांगतोय हे चार मेजरमेंट आत्ता घ्या, तीन महिने आमचं ऐका, पण पुन्हा त्याचं मेजरमेंट घ्या, सगळं कमी झालेलं दिसेल तुम्हाला.
बरोबर
असं जर होत असेल तर जगातला कुठलाही डॉक्टर असं म्हणू शकत नाही की हे वाईट करते.
बरोबर
आणि तुम्ही ते चार चार वेळा खाऊन बघा, तो प्रयोग तीन महिने करा आणि हे वाढतात का बघा, आणि वाढले तर मग आमचा ऐका, त्यांचा ऐका.
परिणाम
म्हणजे शेवटी कसं आहे, वादाचा काही प्रश्नच नाही.
बरोबर, शेवटी ट्रायल एरर करून बघायचं
म्हणजे तुमच्यासाठी महत्वाचं काय की तुमचा एक्सपिरियन्स महत्वाचा, बाकी कोण जगात काय म्हणो त्याला काय फरक पडत.
महत्वाचं. सर, आता पॉलिटिक्समध्ये असणार, आता हे पुढचं वर्ष तर देशातल्या सगळ्या राजकारण्यांना धावपळीचं वर्ष आहे.
सगळीकडे धावपळीच आहे. अगदी बरोबर,
अशा वेळी सोळा सोळा तास सर्वजण कार्यरत असतात. अशा वेळी आपलं काय म्हणणं आहे की आता फिरत असताना घरचं ताक मिळेल याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही, किंवा दिवसभरात काही मिळेल, किती वाजता मिळेल हे आपण जेवण सांगू शकत नाही.
बरोबर.
यामध्ये ह्या सगळ्या मंडळींनी कसं फिट राहण्यासाठी आणि अशक्तपणा म्हणजे आपण म्हणतो की सायकोलॉजिकल म्हणतो वीकनेस येऊ नये यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतं?
वीकनेस, बरोबर. हा, म्हणजे पहिलं तर मी असं सांगेन की कसं आहे की ज्या अशा काळामध्ये, धावपळीच्या काळात व्यायाम होणार नाही, म्हणजे एक्सरसाइज होणार नाही, फक्त कुठेतरी जाऊन भाषण करणे, पुन्हा दुसरीकडे बसणे, दुसरीकडे जाणे, असा प्रकार सगळा होणार आहे.
हो, अजिबात होणार एक्झॅक्ट.
तर माझं असं म्हणणं राहील की जे हेवी पदार्थ की ज्यांनी झोप लागते, गोड पदार्थ, तेल तूप जास्त असलेले पदार्थ, हे जेवढे कमी खा, म्हणजे जेवढं तुम्ही फळं जास्त खा, सॅलड जास्त खा, तेवढा तुमचा उत्साह टिकून राहील.
बरोबर. ठीक आहे.
आणि तुम्हाला जर असं वाटलं एखाद्या दिवशी फारच बाबा हेक्टिक आहे शेड्यूल, एखाद्या दिवशी डाएट प्लॅन मोडा, काही बिघडत नाही.
तो
म्हणजे एखाद्या दिवशी शेवटी डाएट प्लॅन आपल्यासाठी आहे, आपण डाएट प्लॅनसाठी नाही.
आपलं बरोबर.
त्याच्यामुळे एखाद्या दिवशी अगदी असं हेक्टिक शेड्यूलमध्ये एक आठ दिवसातून पंधरा दिवसातून एखाद्याला मोडा लागतो, मोडा, काही बिघडत नाही, गिल्टी फिलिंग ठेवायची गरज नाही.
ते संभ्रम संभ्रमावस्था हीच होती की मगाशी आपण त्याचा खुलासा केला की गॅप किती तासाचा असावा, ही एक क्लॅरिटी बऱ्याच लोकांच्यात क्लॅरिटी नव्हती.
दुसऱ्या दिवशी हो बरं, म्हणजे ऍसिडिटीचा त्रास जर नसेल तर तुम्ही त्या तुम्ही उशिरा जेवलात तरी चालेल, काय तुमच्या हिशोबाने.
नसेल. कंटेंट बद्दल सर काय म्हणणं आहे आपलं? कंटेंट किती, कारण की एक वातावरण असं आहे की पंचावन्न मिनिटात काही पाहिजे तेवढं किती पण खावा, गैरसमज हा तो.
लोक बरबट नाही, हा सुद्धा एक मोठा गैरसमज. म्हणजे मी तुम्हाला जर असं म्हटलं की तुम्ही पंचावन्न मिनिटं खा, सुरुवातीला नवीन हा डाएट प्लॅन सुरू केल्यावर सात आठ दिवस लोक ओव्हर इटिंग सुद्धा करतात, घाबरून की आता आपल्याला नऊ तासाने मिळणार आहे खायला, मग आता मग मग काय करायचं, भूक लागली तरी आपण आधीच खा.
हां. ओके. हां. मिळणार नाही. हां.
माझा अनुभव असा आहे की आठ ते पंधरा दिवसामध्ये ऍक्च्युअली लोकांचा आहार आधीपेक्षा दहा टक्क्यांनी कमी होतो.
ओके.
शरीराला एकदा ती सवय लागली की ते डिसिप्लिन तुमचं शरीर आपोआपच तुम्हाला हवं तेवढं खायला लागतं.
बरोबर.
सुरुवातीला होतं आठ दहा दिवस ओव्हर इटिंग होतं, त्यामुळे काही काळजी करायचं कारण नाही. हेल्दी खायचा प्रयत्न करावा, बॅलन्स फूड ज्याला आपण म्हणतो की जेवणामध्ये पोळी जशी असावी तसं डाळ किंवा नॉनव्हेज म्हणजे चिकन वगैरे, कार्बोहायड्रेट खूप जास्त आहे आपल्या डाएटमध्ये, त्यामुळे थोडे प्रोटीन वाढवले तर काय होतं, भूक पण लागत नाही.
बरोबर. हं.
मग ते जे हंगर पॅन्ट्स लोकांना येतात, तर तुम्ही प्रोटीन जास्त खाल्ले तर तुम्हाला ते भुकेची जाणीव जास्त होत नाही, ते एक गोष्ट.
हां.
आणि दोन जेवणांच्या मध्ये पाणी पिणं फार महत्त्वाचं.
अच्छा.
काय होतं की बऱ्याच वेळा डिहायड्रेशनमुळे तुम्हाला थकवा येतो आणि तुम्ही जे हे प्रवासामध्ये जर असलात तर काय होतं, एसीत बसलेले असतात खूप वेळ, तहान लागत नाही आणि माणूस पाणी कमी पितो, पाणी कमी पिलं की तुम्हाला डिहायड्रेशन होतं, डिहायड्रेशन झालं की विकनेस येतो आणि पुष्कळ वेळा मग भूक लागल्यावर सेन्सेशन होतं, ते खरं तहान असतं, त्यावेळेला ग्लासभर पाणी प्या असं मी सांगतो.
हं. बरोबर. डिहायड्रेशन. हं. हं. अच्छा, ती भूक नसते. बरोबर.
आणि त्यामुळे उलट जितकं पाणी प्या तुम्ही रिहायड्रेशन ठेवाल, दिवसातून तीन साडेतीन लिटर पाणी प्या जेव्हा तुम्ही प्रवासात, हा म्हणजे तेवढं आठवणीने.
हं. ते कंपल्सरी तेवढं.
काही लोक तर अलार्म लावून ठेवतात किंवा जागेपणी दर तासाला एक ग्लासभर पाणी प्यायचं किंवा दोन तासाला, म्हणजे थोडंसं पाणी पोटात जाणं आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर. डाएटमध्ये काय घ्यावं हे आपण सांगत नाही ते.
हां, म्हणजे माझं म्हणणं कसं आहे की खूप कॉम्प्लिकेट करण्याची आवश्यकता नाही.
कपडे हा आवश्यकता नाही.
म्हणजे कसं आहे, तसे तर त्यासाठी डायटिशियन आहेतच, अर्धी वाटी हे घ्या पाव वाटी ते घ्या, असं करून कोणाचं भलं झाल्याचं मला माहित नाही.
बरोबर.
म्हणजे इंडिव्हिज्युअली काय झालं असेल तर हे मास कॅम्पेन आहे, हे सर्वसामान्य लोकांसाठीचं कॅम्पेन आहे.
असं आहे.
ह्याच्यामध्ये मी म्हटलं की अर्धी पोळी खा, आता अर्धी पोळी तुमच्या घरी पन्नास ग्रॅमची असेल, त्यांच्या घरी शंभर ग्रॅमची असेल, हे कुठे हिशोब करत बसणार आहे.
या.
म्हणून आम्ही सांगतोय की जे तुम्ही खात होता हा डाएट प्लॅन सुरू करायच्या आधी तेवढं सगळं तुम्ही खाऊ शकता.
बरोबर. हं.
हा डाएट प्लॅन सुरू केला, फक्त दोन मध्ये डिवाइड करा आणि खा.
बरोबर.
आणि एवढं करून सुद्धा लोकांची वजन कमी होतं, कारण हा कॅलरी कन्सेप्ट नाही, हा इन्शुलिनचा कन्सेप्ट आहे.
कॅन्सर. kolhapur मध्ये सर आज आपण आहात. kolhapur आपल्याला फेमस आहे, माहिती आहे, तांबडा पांढरा रस्सा आणि मटण, म्हणजे आठवड्यातले पाच दिवस नॉनव्हेज असणारं हे शहर सगळीकडे.
बरोबर, हो अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्या बाबतीत आपलं काय मत आहे की बाबा नॉन हा म्हणजे त्याबद्दल आता म्हणजे काही लोकांच्यात संभ्रम अवस्था ती सुद्धा आहे.
म्हणजे नॉनव्हेज खावं किंवा नॉनव्हेज चांगलं खावं याच्यामध्ये आता बरं, आता खरं सांगायला गेलं तर माणूस जेव्हा पृथ्वीवर जन्माला आला तेव्हा तो नॉन व्हेजिटेरियनच होता.
ओके.
जेव्हा शेती करायला लागला तेव्हा त्याला जेव्हा झाडावर चढता आलं तर तो फळं खायला लागला.
हम्म.
त्याला आता ज्ञानच नव्हतं ना, त्याला काय प्राणी जसं शिकार करून खातात तसं तो खात होता. त्याच्यामुळे माणूस हा बेसिकली नॉन व्हेजिटेरियन होता सुरुवातीला, आणि हळूहळू प्रगती होत गेली तसं तसं मग आपण शाकाहारी व्हायला लागलो.
हम्म.
आता त्यामुळे व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन असा काही फार वाद घालायचं कारण नाही. की नॉनव्हेज नॉनव्हेज याच्यामध्ये चिकन मटन फिशमध्ये चांगल्या क्वालिटीचे प्रोटीन्स आहेत, जे प्रोटीन्स तुम्हाला व्हेजिटेरियन डाएटमध्ये मिळत नाही.
बरोबर.
व्हेजिटेरियनमध्ये तुम्हाला कसं की डाळ आणि गहू एकत्र खाल्लं, तांदूळ आणि डाळ एकत्र खाल्ले तुम्हाला ते सगळे प्रोटीन म्हणजे अमायनो ॲसिड जे असतात ते मिळतात.
बरोबर.
पण तुम्ही चिकन मटन खाल्लं तुम्हाला तेवढ्याच मिळून जातं. त्यामुळे चांगल्या क्वालिटीचे प्रोटीन खायचे असतील तर तुम्हाला नॉनव्हेज खाणं योग्य आहे. आता नॉनव्हेज खाणं काय वाईट आहे असं ना भाग नाही, सगळं युरोप सगळं अमेरिका नॉनव्हेजच खातं, त्यामुळे याला काही फार मोठं महत्त्व देण्याची आवश्यकता नाही.
तेच
तुम्ही जे खाता ते तुम्ही खाता. म्हणजे आमच्यासाठी तुम्ही म्हटलं उद्यापासून वेगन व्हा आणि सगळं बंद करा, तुम्ही किती दिवस करा आमचा डाएट, महिनाभर करा.
बंद करा. बरोबर.
हे
kolhapur मध्ये तर चालणारच नाही.
आणि मी म्हणतो हा डाएट पण नाही, ही लाईफस्टाईल आहे.
अच्छा.
म्हणजे जी गोष्ट आयुष्यभर करता येईल आनंदाने ती करायची. आणि मटण ज्याला पाच दिवस खायचं त्यांनी खायला काही हरकत नाही.
बरोबर.
म्हणजे फक्त त्याच्यामध्ये भरपूर तेल तूप टाकून खायची आवश्यकता नाही, चांगल्या हेल्दी पद्धतीने खाऊ, काय अडचण नाही.
आवश्यक. बरोबर. शासनाने सर आपल्याला ब्रँड अँबॅसेडर म्हणून ओबेसिटीच्या मला वाटतं जी हा त्यासाठी नेमलेलं आपला म्हणजे काय अनुभव आपला आता झाल्यानंतरचा काय अनुभव आहे आपला, म्हणजे काय नेमकं हा प्रॉब्लेम किती मोठा आहे, म्हणजे पॉलिटिशियन मध्ये तर आमच्यामध्ये आहेच तो, जनरल पब्लिक ॲट लार्जला काय परिस्थिती आहे?
सुलभता निवारण अभियान. हा बरोबर. म्हणजे आता सगळ्या मेट्रो सिटीजमध्ये आणि मेट्रो म्हणजे आता आपलं महाराष्ट्रात पुणे, नाशिक, मुंबई कुठेही जा तुम्ही रस्त्यावर तर अगदी अठरा एकोणीस वर्षाची मुलं तुम्हाला दिसतात कॉलेजची, आणि जीन्सच्या पॅन्ट घालतात, टी शर्ट घालतात आणि मावत नाही त्याच्यात, इकडून तिकडून बाहेर येत असतात. आणि खाण्यापिण्याच्या पद्धती कोल्ड्रिंक सर्रास, म्हणजे दिवसाला लोक दोन दोन तीन तीन कोल्ड्रिंक पिणारे लोक आहेत, मुलं म्हणजे विद्यार्थी. पिझ्झा खातात, बर्गर खातात, म्हणजे फास्ट फूडचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. आणि पूर्वी खायलाच मिळत नव्हतं अशी परिस्थिती. म्हणजे मी जेव्हा मेडिकल कॉलेजला होतो तेव्हा आमच्या कॅम्पसमध्ये दोन हॉटेल होते आणि तिथे काय ठराविक पदार्थ मिळायचे. आता माझ्या हो बंद म्हणजे बरोबर अकरा वाजता बंद रात्री की.
ठराविक वेळी बंद पण ठराविक वेळी बंद पण होत असतील.
आता कसं झालं की त्या कॅम्पसमध्ये पंचवीस एक हॉटेल्स आहेत आणि त्याच्यामध्ये पाववडा विकणारे आहेत, म्हणजे तुम्हाला जे हवं ते मिळण्याची सोय आहे सगळं. आणि त्याच्यामुळे काय झालं की खूप खाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अवेअरनेस नाही आहे, अवेलेबिलिटी खूप आहे, त्याच्यामुळे लोक खातात आणि व्यायाम करत नाही. जुन्या जुने लोक निदान व्यायाम खूप करायचे, आता काही चालणं नाही, सायकल चालवणं नाही, लोक मोटरसायकल आणि याच्यावर सगळे चालतात, त्याच्यामुळे वजन याच्यामध्ये खूप वाढले. आता म्हणजे स्थूलता निवारण अभियानाचं मला शासनाने केलं त्याबद्दल खरं तर म्हणजे शासनाचा आभार यासाठी की मी हे काम सहा वर्षापासून करतो, त्याला एक मान्यता, राजमान्यता शासनाने दिली, ते फार महत्त्वाचं आहे.
मान्यता शासना शासकीय मान्यता
कारण म्हणजे इतक्या कसं होतं की बाबा तुम्ही कधी सांगता, एखादा प्राध्यापक काही सांगतोय तर त्याच्याविषयी का कोणी त्याच्याविषयी टीका अशा गोष्टी असतात. पण आता एका प्रकारे शासनाने मान्य केलं किंवा हे काम हे लोकांसाठी it works for people, कारण त्यांनी जे काय पाहिलं किंवा तो फॉलोईंग एवढा आहे, इतके लोक फॉलो करतात आणि माउथ टू माउथ पब्लिसिटी एवढी जास्त आहे की तुम्ही कुठे गेलात तर लोक सांगतात माझं पाच किलो कमी झालं, चार किलो कमी झालं. आणि हे कसं आहे की स्पॉन्सर्ड लोक नाही, हे काय पैसे असे उभे केलेले लोक नाही, हा हे अनुभवाचे लोक आहेत.
नाही नाही, अनुभव स्वतः घेतलेला.
त्याच्यामुळे शासनाला पण त्याची दखल घ्यावीशी वाटली असं मला वाटतं की हे खरंच लोकांसाठी आवश्यक आहे आणि त्यामुळे माझं काम करणं मला आणखी सोपं झालं आहे त्यामुळे पूर्वीपेक्षा.
आपण पूर्वीपासून यात काम करताय किंवा आता एवढे बिझी झाले, गुगलवर जगन्नाथ टाकलं तर जगन्नाथपुरी नंतर आपलं नाव आहे, तसं एवढं एवढा रीच आपला आउटरीच पोचलेला आहे. या सगळ्या बिझीपणाचा किंवा या सगळ्या ह्याचा काय परिणाम तुमच्या स्वतःवर काय परिणाम झाला का? <laughs> म्हणजे व्यक्तिगत, कारण की तुम्ही मोबाईल नंबर मला वाटतं तुम्ही पहिले असाल की मोबाईल नंबर जाहीरपणे तुम्ही सांगता की मला मोबाईलवर एस एम एस करा.
म्हणजे देत होतो पूर्वी, देत होतो, बरोबर. नाही, आता म्हणजे मुळात मी सांगतो की माझ्या आयुष्यामध्ये असं काही घडेल असा मी कधी विचार केला नव्हता. म्हणजे मी एक प्राध्यापक होतो, माझं काम करत होतो, म्हणजे चांगलं काम करायची इच्छा होती मला पहिल्यापासून, पण हे माझ्या आयुष्याला डॉक्टर श्रीकांत जिचकारांचा जो परिस्पर्श झाला, म्हणजे हे सगळं सगळं श्रेय मी त्यांना देतो की त्यांच्यामुळे माझ्या आयुष्यात सगळे बदल घडले आणि त्यामुळे माझ्या मनामध्ये ही भावना अशी नाही, कधीच नाही की हे माझ्यामुळे आहे आणि त्यामुळे मी अगदी जमिनीवर पाय ठांबेठोक रोवून उभा आहे. त्याच्यामुळे मला नाही नाही पण म्हणजे अगदी ती मला मनापासून असं वाटतं की हे सगळं जिचकारांमुळे हे घडलं माझ्या आयुष्यात आणि त्यामुळे त्याचं सगळं श्रेय मी तिकडे देत असतो, त्याच्यामुळे माझ्या जास्त वजन पडत नाही आणि त्यामुळे मला माझ्यावर परिणाम असा झाला की प्रवास खूप होत आहे आणि प्रवास झाल्यामुळे माझा व्यायाम बऱ्याच वेळा होत नाही आणि त्याच्यामुळे मी पण दोन तीन किलो वजन माझं वाढलेलं आहे.
तो तुमचा मोठेपणा आहे की ते
आता माझा असा विचार आहे की पंधरा मार्चच्या नंतर थोडंसं हे स्थिर सावर झालं की, कारण तसं महाराष्ट्रात आता लेक्चरची फार आवश्यकता नाही आहे. तर मग काय होतं महाराष्ट्रात असते लेक्चर की कारने प्रवास करणे, मग आठ आठ दहा दहा तास, म्हणजे मी तर असं म्हणतो बरं ते एस टीच्या कंडक्टर ड्रायव्हरसारखी माझं सध्या आयुष्य झालेलं आहे की रोज चारशे किलोमीटर पाचशे किलोमीटर प्रवास होत आहे.
माझी परिस्थिती. काल मला वाटतं आपण अकोल्याला वर्ध्याला होता काल, बंगलोरला होता.
वर्ध्याला होतो, त्याच्या आधी बंगलोरला होतो दोन दिवसांपूर्वी, त्याच्यामुळे हे प्रवास चालूच आहे. पण आनंद या गोष्टीचा होतो की हजारो लाखो लोकांना फायदा होतो, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघून त्याचं खूप वेगळी गोष्ट आहे. म्हणजे ती ते कुठल्याच पद्धतीने आपल्याला ते मिळू शकत नाही. म्हणजे लोकांना लोक तुम्हाला म्हणतात की तुम्ही देवासारखे आहात, लोक म्हणतात तुम्ही देवदूत आहात, तेव्हा असं वाटतं की अरे खरंच काहीतरी आपण चांगलं करतो आणि ते सगळं आपल्याला हे मिळतं.
चांगला. पॉलिटिशियन मध्ये आता फॉलो केलेले आणि परिणाम झालेले अशी काही नावं सांगू शकाल का, जे जे सांगू शकतात किंवा ज्यांनी सांगितलेले आहेत ऑलरेडी, असं काय?
म्हणजे आता म्हणजे आता जयंत पाटलांनी कार्यक्रमात सांगितलं होतं की त्यांनी फॉलो केलं तीन चार महिने आणि त्यांनाही फायदा झाला.
बर
हर्षवर्धन पाटील आहेत, त्यांनी फॉलो केलेलं आहे.
बर
राजू शेट्टींनी तर मला वाटतं पब्लिकली सांगितलं की चौदा किलो हा, आणि त्यांच्यामुळे अनेक लोकांनी पण ते फॉलो करायला सुरुवात केली.
पब्लिक आणि त्याचा परिणाम दिसतोय.
म्हणजे कसं आहे, मी तेच म्हणले तुम्ही फॉलो केल्यानंतर आम्हाला दहा लाख फॉलोअर आपोआप मिळाले. त्यामुळे असे अनेक राजकारणी
मी मी वीस बावीस दिवस केले कसं तर
नाही, पण आता तुम्हाला मी बऱ्याचशा तुमच्या मला वाटतं शंका समाधान केलेलं आहे, त्यामुळे आता तुम्ही करू शकता.
समाधान करू शकतो.
तर असे आता राजू शेट्टीसारखे राजकारणी किंवा जे तळागाळातल्या काय ह्याच्यामध्ये आहेत, कार्यकर्त्यांमध्ये आहेत, त्यांनी सांगितलं चौदा किलो कमी झालं तीन साडेतीन महिन्यात.
हो, प्रचंड प्रचंड फरक आणि तो जाणवतोय, म्हणजे भेटल्यानंतर आम्हाला सुद्धा तो जाणवतोय.
हा बरोबर आहे. आणि तुमचे ते जवळचे मित्र आहेत त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे.
होय होय.
त्यामुळे असे अनेक राजकारणी आहेत, म्हणजे आता सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण काही लोकांचा डायबिटीस गेला, काही लोकांचा प्री डायबिटीस गेला, असे अनेक लोक आहेत.
हो
आणि काही म्हणजे कलाकार सुद्धा आहेत पिक्चरमध्ये काम करणारे, परंतु काही लोक मिलिंद गवळी म्हणून आहे, जे फिल्ममध्ये सिरियसमध्ये काम करतात, त्यांनी मला सांगितलं की सर तुमच्यामुळे माझं करिअर दहा वर्ष वाढलं.
हो. हम्म. बरं.
तर अशा अनेक म्हणजे अशा सक्सेस स्टोरी खूप आहेत. आमच्या फेसबुक पेजवर एफर्टलेस वेट लॉसवर फेसबुक पेज आहे आमचं एफर्टलेस वेटलॉस, त्याच्यावर तुम्हाला या सक्सेस स्टोरी म्हणजे निदान एक हजारे तरी सक्सेस स्टोरी असते with their mobile numbers and everything, म्हणजे ऑथेंटिक स्टोरी सगळ्या.
बरोबर. हम्म. mobile. या सगळ्या पार्श्वभूमीवर एवढी सगळी प्रसिद्धी मिळते, थोडा मनात कुठं विचार येतो का राजकारणात यावं? <laughs> आपण मूळचे लातूरचे म्हणून विचारलं.
म्हणजे याला त्याला काय म्हणतात, शादी के लड्डू, म्हणजे जर खाईल त्याची परेशानी, नाही खाईल ते परेशानी.
हा. परेशान नाही.
तर राजकारण हा विषय वेगळा आहे, म्हणजे हे ज्याचं काम त्यांनी करावं. तुम्ही तुमचं काम चांगलं करता, तुम्ही करत राहा. माझं काम जे आहे पब्लिक कॅम्पेनचं ते मी करत राहील. त्यामुळे राजकारण हा काही माझा विषय नाही.
बरं. तर आता म्हणजे तुमचं म्हणणं फिटनेस ऑफ फॉर पॉलिटिशियन्स असं आपण ह्याला या आजच्या मुलाखतीला एक दिलं होतं.
बरं,
तुम्हाला वाटतं सरांनी बऱ्यापैकी काही खाल्लं तर चालेल, परंतु ते व्यवस्थित वेळेमध्ये दोन वेळेत खावं आणि मधल्या वेळेत काय करावं हे मला वाटतं सगळ्यांना सांगितलेलं आहे.
वेळेमध्ये आपण दोन वेळे खा ते पण, कारण का माहिती का की राजकारणी निरोगी असले, मला असं नाही वाटतं की राजकारणी जर फिट असले म्हणजे स्पोर्ट्समन असले राजकारणी, याचं राजकारण वेगळंच असते पद्धत.
हा. हा. बरोबर.
आणि म्हणजे ते आपण म्हणतो की कुठल्याही खेळाची सुरुवात लवांनी होते, स्कोर लवानच असतो.
बरोबर. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे तो राजकारणी जर खेळाडू असेल तर तो लव ऑनली सगळ्यांवर, ही लव्स ऑल, आणि तो देशाला पुढे घेऊन जाणार.
सगळं ऑल. बरोबर. बरोबर.
आणि तुमचं सगळ्यांचं करिअर इतके मोठे असतं की निरोगी असणं खूप महत्त्वाचं आणि तुमचे फॉलोईंग एवढं असतं की तुम्ही जे कराल ते लाखो लोक फॉलो करणार.
महत्वाचं.
त्याच्यामुळे तुमच्याकडनं मला खूप अपेक्षा आहेत.
Thank you. मला वाटतं या कार्यक्रमामध्ये आपण लाईव्हमध्ये सर आपल्या विनंतीला मान देऊन आपण आलात त्याबद्दल मनपूर्वक आपले आभार आहे.
Thank you.
मी देखील सर फिट kolhapur ही संकल्पना आम्ही मांडतोय आणि या निमित्तानं तुमच्या निमित्तानं आम्ही काही लोकांना सांगणार आहोत की यासाठी थोडं आपण प्रसिद्धी झाली पाहिजे लोकांना, त्यांचे फॉलोअर्स आहेत.
बरोबर,
त्यामुळे काही लोकांना मी या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं फिट kolhapur चॅलेंज त्या ठिकाणी देणार आहोत की त्यांनी आपलं आपलं फिटनेस फंडा काय हा लोकांना सांगावं, कारण की ही जी चार पाच मंडळी आहेत ती फिट आहेत.
क्या तो सर ओके,
त्यामध्ये विश्वास नांगरे पाटलांना मला फिट kolhapur चा चॅलेंज द्यायचा आहे, त्याचबरोबर मालोजीराजे छत्रपतींना फिट kolhapur चा चॅलेंज द्यायचा आहे, त्याचबरोबर आमचे योगेश जाधव हे देखील फिटनेसच्या बाबतीत पुढे असतात, त्यांना द्यायचं आहे.
हो,
आणि दुसरं आयर्न मॅन म्हणून आकाश कोरगावकर यांनी आयर्न मॅन म्हणून kolhapur आतला पुढे आलेला आहे.
ओके,
त्याचबरोबर कालच मिस इंडिया धनश्री गोडसे म्हणून आमच्या kolhapur च्या झालेल्या आहेत, त्यांनाही फिट kolhapur चा चॅलेंज आम्ही आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो. या सर्वांनी आपण स्वतः कसे फिट आहोत आणि दुसऱ्याने फिटनेसबद्दल काय करावं हे थोडं सांगितलं तर मला वाटतं दीक्षित सरांच्या या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळू शकेल मला वाटतं.
नक्कीच, धन्यवाद.
Thank you sir, thank you very much.